Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
जिहे कटापूरचे पाणी नेर धरणातून आंधळी धरणाकडे सोडले, मानवासियांसाठी सुवर्ण क्षण. माण-खटाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय जलनायक आमदार जयकुमार गोरे यांची वचनपूर्ती झाल्याची कार्यकर्त्यांच्या भावना. गुरुवारी या कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कटापूर उपसा सिंचन योजनेचे पाणी नेर धरणातून आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनिया गोरे यांच्या हस्ते व संजय काका गांधी, अर्जुन तात्या काळे, अरुणआबा गोरे, हरिभाऊ जगदाळे, सोमनाथ भोसले, किसन शेठ सस्ते, दादासाहेब काळे, प्रतापप्पा भोसले, प्रमोद जगदाळे, जलसिंचन योजनेचे अभियंता विनायक स्वामी व माण-खटाव मतदारसंघातील प्रमुख मान्यवरांच्या व मानवासियांच्या उपस्थितीत आंधळी बोगद्यात सोडण्यात आले. चातकासारखी पाण्याची वाट पाहणाऱ्या मानमधील जनतेसाठी हा सुवर्णक्षण आहे. हे पाणी आंधळी धरणात पोहोचणार आहे. खटाव तालुक्यातील नेर धरणात जिहे कटापूर योजनेचे पाणी सोडण्यात आलंय. हे पाणी पुढे माण तालुक्यात नेण्याचं नियोजन आमदार जयकुमार गोरेभाऊ यांनी अथक प्रयत्न करून देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची भेट घेऊन प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समाविष्ट करून घेतली व त्यासाठी हजारो कोटींचा निधी उपलब्ध करून या सिंचन योजनेचे काम पूर्ण केलंय. मार्च, एप्रिल, मे या महिन्यात भीषण दुष्काळ परिस्थिती असल्याने पाण्याचा गंभीर प्रश्न उपस्थित झाला होता. आमदार जयकुमार गोरेभाऊ यांनी पाणी उपलब्ध करून नेर धरणातून आंधळी धरणात सोडून त्या पाण्याने मतदारसंघातील जनतेची तहान भागवली होती. अथक संघर्षानंतर पाण्याची वाट पाहणाऱ्या मानमधील जनतेसाठी हा परमोच्च आनंदाचा सुवर्णक्षण आहे. उरमोडी तारळी योजनाचे पाणी आणून आपण 97 गावांमध्ये सिंचन सुविधा निर्माण केली. गेली 11 वर्ष उरमोडीचे पाणी मतदारसंघात येत आहे. नदीच्या उत्तर बाजूला असणारी गावं जिहे कटापूरच्या पाण्याची वाट पाहत होती. या योजनेला जयकुमार गोरे आमदार झाल्यापासून अधिकाधिक निधी मिळाला. बोगद्याचे काम होऊन हे पाणी मागील 5 महिन्यांपूर्वी आंधळी धरणात आणले होते. या योजनेचे नामकरण पंतप्रधान मोदींचे गुरु खटावचे स्वर्गीय लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा सिंचन योजना असं करण्यात आलंय. पंतप्रधानांनी या योजनेचा समावेश प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत करून लागणारा निधीही दिला.
उत्तर माणमधील 32 गावांसाठी वाढीव जिहे कटापूर योजनेचे काम अंतिम टप्प्यात आलंय. या योजनेचे पाणी हिंगणीपर्यंत जाणार आहे. पांगरी, बिजवडी, शिंगणापूर ते डोंगराच्या वरचा पट्टा या योजनेत समाविष्ट नव्हता. त्यासाठी पाण्याचे फेरवाटप करून 1.25 TMC पाणी उपलब्ध करण्यात आलंय. या गावांसाठी 700 कोटींच्या योजनेला मान्यता मिळाली आहे. आणखीही काही गावं जिहे कटापूरच्या पाण्यापासून वंचित राहत आहेत. त्या प्रत्येक गावाला पाणी देण्यासाठी सर्वेक्षणचे काम सुरू आहे. मान आणि खटावमधील 44 गावांसाठी टेंभू योजनेतून पाणी देण्याची विस्तारित योजना मंजूर होऊन त्यांचे काम सुरू होणार आहे. वाढीव 1.25 TMC पाणी लाभदायक ठरणार. उरमोडीचे पाणी कणेर कालव्यातून आणताना खूप पाणी वाया जात होते. आमदार जयकुमार गोरे यांनी ते पाणी कोंबडवाडीपर्यंत पाईपलाईनद्वारे आणण्याचे फडणवीस यांना सुचवले आणि प्रस्ताव सादर केला. 750 कोटी खर्चून हे पाणी आता पाईपलाईनद्वारे येणार असल्याने 1.25 TMC पाणी वाचणार आहे. ते वाचलेलं पाणी उपलब्ध होणार असल्याने शेतकऱ्यांना लागेल तेव्हा पाणी आणता येणार आहे. जिहे कटापूरचे पाणी आल्याने उरमोडीच्या पाण्यावर नदीकाठच्या गावांचा पडणारा बोजा कमी होणार आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
7/8/2024 आजच्या दिवशी खूप मोठा असा ऐतिहासिक दिवस आमदार जयकुमार गोरेंच्या प्रयत्नातून खूप मोठं भाग्य आमच्या माण खटाव तालुक्याला लाभलंय आणि एवढं मोठं भाग्य आज खूप चांगल्या पद्धतीनं माण तालुक्यामध्ये पाणी येण्याचं जे चांगले प्रयत्न आज सफल होत आहेत, त्याचं खूप मोठं भाग्य उद्घाटन करण्याचं काम आमच्या ह्या सगळ्या सर्व भाऊंच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, गावातल्या प्रत्येक नेत्यांना लाभलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे मोठं केलेलं काम आहे. ते असं इतक्या वर्षातला दुष्काळ मिटवण्याचं काम जे त्यांनी केलेलं आहे ते खूप मोठं भाग्याचं आणि खूप चांगलं काम झालेलं आहे. हेच पाणी आंधळी धरणात सोडलं जाईल आणि आंधळी धरणातनं म्हसवडपासून पुढं राजेवाडीपर्यंत जाईल.
बंधारे भरत जातील. बंधारे भरत जातील.
हां, बंधारे पूर्ण भरत जातील, तिथून पूर्ण नदी भरली जाईल, नदीतनं पुन्हा पुढं म्हसवडची नदी भरेल, म्हसवडच्या नदीमधून राजवडीपर्यंत पोचेल. खरं तर हा बघायला गेला तर खूप मोठा संघर्ष होता आणि तो संघर्ष भाऊंनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे. या संघर्षाचं पूर्ण संघर्षावर पूर्ण ह्या स्वतःच्या कष्टातून निवारण केलेलं आहे आणि एवढं खूप मोठं भाग्य हे दुष्काळाचं जे सावट ह्या तालुक्यावरचं होतं ते मिटवण्याचं काम आपल्या आमदार जयकुमार गोरेंनी केलेला आहे. आणि खरं तर त्याचं सगळं श्रेय त्यांच्याबरोबरच इथं काम करणाऱ्या सगळ्या ऑफिसर लोकांचं, त्यांना
आमदार जयकुमार गोरे भाऊंचा आमदार जयकुमार गोरे भाऊंचा
विजय असो. विजय असो.
सगळ्या लोकांच्या, तालुक्यातल्या सगळ्या लोकांचे सहकार्य आणि आशीर्वाद ह्या कामासाठी लागलेले आहेत. आणि हे आशीर्वाद असेच त्यांना पुढील इतिहास घडवण्यासाठी मिळत राहतील अशी अपेक्षा आहे. आणि ह्या कामासाठी लागलेलं जी जी मदत आहे ती सगळी माननीय फडणवीस साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं भावना केलेली मदत आहे आणि ह्या मदतीतून हे मिळालेलं सगळं काम आहे हे पूर्णत्वेला गेलेलं आहे. आणि यासाठी फडणवीस साहेबांबरोबर मी मोदी साहेबांचं पण खूप आभार मानते. आणि आपल्याला जी जी काही मदत मिळालेली आहे त्या मदतीचा पुरेपूर उपयोग आम्ही सगळे तालुकावासीय करून घेणार आहे. आणि त्यासाठी ह्या सगळ्या केलेल्या याचं आमच्याकडून चांगलं काम होईल आणि ह्या सरकारला सगळेजण अशी मदत केल्यामुळं एक सगळ्या लोकांचा जो सहकार्य आणि सहभाग आहे तो असाच पुढे नेईल आणि आपल्या या तालुक्याचं भाग्य दिवसेंदिवस उज्ज्वल होत जाईल अशी मी परमेश्वराची प्रार्थना करते. ह्यासाठी सगळ्यांनी केलेली मदत, इथल्या केलेल्या सगळ्या ऑफिसरनी केलेली मदत ही खूप मोलाची आहे आणि लोकांनी केलेलं सहकार्य खूप मोलाचं आहे. आणि हे असेच आशीर्वाद भाऊंच्या पाठीशी राहतील आणि हे काम पूर्णत्वाला गेलं त्याचं मी परत एकदा परमेश्वराच्या चरणी विलीन होऊन त्यांचे आभार मानेन. प्रार्थना अशीच करेन की असंच अजून खूप मोठी मोठी कामं भाऊंच्या हातून व्हावीत असे आपण सगळेजण त्यांना तसे तुम्ही सगळेजण आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा.
नमस्कार, मी अरुण गोरे. खरं तर आज कृष्णामाई आली मानच्या मानला भेटीला. खरं तर आजचा हा सोनेरी दिवस आदरणीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून खऱ्या अर्थानं पाठीमागे दुष्काळात पाणी सोडलं होतं, पण आज खऱ्या अर्थानं माण तालुक्याला जे पाणी येणार आहे जिहे कटापूरचं, ते पाणी आदरणीय वहिनी साहेबांनी च्या हस्ते आत्ता सोडलं, आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते सोडलं. जे स्वप्न आदरणीय भाऊंनी बघितलेलं होतं की या माण तालुक्याला दाखवलं होतं, ते स्वप्न पूर्ती होण्याच्या मार्गाने आज खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आजचं जे पाणी आहे ते पाणी आंधळी धरण पूर्ण क्षमतेने भरून, आंधळी मान नदीवरील सर्व बंधारे भरून ते राजेवाडी तलावापर्यंत पाणी सोडण्याचा निर्णय आदरणीय भाऊंनी केलेला आहे. आणि हेच पाणी की जे भाव आजही शब्द देतात की येणाऱ्या इलेक्शनच्या अगोदर 32 गावांना पाणी सोडल्याशिवाय विधानसभेचा फॉर्म भरणार नाही, ते हेच पाणी आज आपल्या माण तालुक्यात आंधळी धरणामध्ये येत आहे आणि हेच पाणी त्या 32 गावाला जाणार आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने माण तालुक्याचा विकास आणि आदरणीय भाऊंनी केलेल्या कामाचं खरं श्रेय आज सर्व माण तालुक्याला दिसून येते. आणि अतिशय सुंदर असं काम जे लोकांच्या शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग होणार होतं ते पाणी आज माण तालुक्याला भेटतंय. हा सुवर्ण दिवस माण तालुक्यासाठी, हा आजचा सुवर्ण दिवस आहे.
जनतेचा आज खऱ्या अर्थानं ऐतिहासिक दिवस आहे. जे स्वप्न भावनी 2009 सालापासून बघितलं होतं ते आज साजरा होताना खऱ्या अर्थानं माण तालुक्यातील बळीराजा सुखावला आहे. आज हेच स्वप्न 2.5 वर्षापूर्वी पूर्ण झालं असतं, परंतु काही महाविकास आघाडीचं सरकार होतं, ते काही नतभ्रष्ट नेत्यांनी अडथळा निर्माण केल्यामुळे हे स्वप्न 2.5 वर्ष उशिरा आपल्याला पाहावयास मिळत आहे. आज भाऊंचं 2009 सालापासूनचा संघर्ष आम्ही बघितलेला आहे. जयकुमार गोरे भाऊ खरंच कुणाला वाटायचं नाही, बरेच नेते अशा वल्गना करायचं की मान खटावला कधीच पाणी येणार नाही आणि हे पाण्याची नुसती स्वप्न धावून निवडणुकीचा कार्यक्रम होतो, परंतु एकमेव नेता आहे जयकुमार गोरे भाऊ, ज्यानं की खऱ्या अर्थानं मान खटावच्या बळीराजाला सुख देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.